महापालिकांच्या निवडणुकांना जेमतेम 20 दिवस उरलेले आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याचे शेवटचे 3 दिवस शिल्लक आहेत. खरं तर अशा दिवसात राजकीय पक्षांच्या कार्यालयात कार्यकर्त्यांची आणि इच्छुक उमेदवारांची झुंबड उडालेली पाहायला मिळते. मात्र पुण्यातल्या सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यालयात अगदी उलटं चित्र दिसतंय. शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षांच्या कार्यालयात अगदी शुकशुकाट आहे. या एकूण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांनी. या शांततेमागचं नेमकं कारण तरी काय आहे आपण पाहूया.
मोठा ऐतिहासिक वारसा आणि परंपरा लाभलेलं काँग्रेस पक्षाचं हे पुण्यातील कार्यालय महात्मा गांधींच्या इच्छेनुसार निर्माण करण्यात आलेलं. एरवी या ठिकाणी काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्त्यांची लगबग असते आणि जेव्हा कधी राजकीय कार्यक्रम नसेल तेव्हा इतर कोणता ना कोणता सामाजिक कार्यक्रम या भवन समोर असलेल्या मैदानात सुरूच असतो. परंतु आता राष्ट्रवादी बरोबर आघाडी करायची का नाही याबाबतची बैठक असेल किंवा काँग्रेसची पक्षांतर्गत बैठक कोणत्या ना कोणत्या नेत्याच्या घरी सुरू आहे. त्यामुळे साहजिकच काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांनी देखील या काँग्रेस भवनकडे पाठ फिरवली आहे. सर्वांना सोयीचं व्हावं यासाठी भाजपकडून काही दिवसांपूर्वी या जंगली महाराज रस्त्यालगत हे नवीन कार्यालय सुरू करण्यात आलं. सुरुवातीला इथं इच्छुकांची मोठी गर्दी उसळली, परंतु पुणे भाजपमधील तिकिटाचा वाद मिटता मिटत नाहीये. मागील आठवड्यात हा वाद मुख्यमंत्र्यांच्या दरबारात मुंबईमध्ये पोहोचला. अजूनही त्यावरती तोडगा निघत नसल्यामुळे आज देखील मुख्यमंत्र्यांनाच मुंबईमध्ये याबाबत बैठक घ्यावी लागतीये. त्यामुळे साहजिकच भाजपचं हे कार्यालय सुनं सुनं आहे. भाजपच्या पक्ष कार्यालयापासून जवळच दोन गल्ल्या सोडून राष्ट्रवादीने या ठिकाणी त्यांचं पक्ष कार्यालय सुरू केलं. अजित पवारांच्या हस्ते जेव्हा याचं उद्घाटन झालं काही दिवसांपूर्वी तेव्हा मोठी गर्दी उसळली, अनेक प्रवेशही पार पडले. परंतु काँग्रेस बरोबरच्या आघाडीची चर्चा असेल किंवा पक्षांतर्गत बैठका कोणत्या तरी गुप्त ठिकाणी होत आहेत. साहजिकच या ठिकाणी फक्त आपण सफाई कर्मचाऱ्यांना पाहू शकतो. खरं तर शिवसेनेकडून पुणे महापालिकेसाठीच्या उमेदवारांची यादी सोमवारी जाहीर करण्यात येईल असं आधी सांगण्यात आलं. त्यानंतर हा दिवस मंगळवार असल्याचं जाहीर करण्यात आलं. परंतु आज तर इथं कुलूप आहे. याचं कारण इतर पक्षातील बंडखोर आपल्याकडे येतील या अपेक्षेने शिवसेनेनेही त्यांची यादी रखडवली आहे आणि त्यामुळे या पक्ष कार्यालयाची आजची अवस्था. इतर चार पक्षांची पक्ष कार्यालयं ही डेक्कन परिसरात आहेत. त्यामुळे मनसेनेही काही दिवसांपूर्वी डेक्कनच्या या भांडारकर रस्त्यावरील या जुन्या बंगल्याचं रूपांतर त्यांच्या पक्ष कार्यालयामध्ये केलं. राज ठाकरेंच्या हस्ते त्याचं उद्घाटन देखील झालं. परंतु आता जर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहिलं तर या बंगल्याच्या प्रवेशद्वारावरतीच एक कार पार्क करण्यात आली आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या काळात या ठिकाणी किती लोकांचं येणं जाणं सुरू आहे याचा अंदाज तुम्ही बांधू शकता. एरवी आपण म्हणत असतो की सगळे पक्ष सारखेच, इथं पुण्यात काही पक्षांनी त्यांची इच्छुक उमेदवारांची यादी रखडवली आहे ती बंडखोरीच्या भीतीमुळे, तर काही पक्षांनी त्यांची यादी रखडवली आहे ती आपल्याला इतर पक्षातील उमेदवार आयात करता येतील या अपेक्षेने, आणि ही त्यांची ओस पडलेली सर्वपक्षीय कार्यालयं त्याची साक्ष देत आहेत.
कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP माझा, पुणे.